नमस्कार, आज आपण मस्त आंब्यापासून मँगो बर्फी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आणि ही बर्फी बनवायला इतकी सोपी आणि खायला इतकी छान लागते ना, जसं आपण दुकानात भेटते सेम तशीच चविष्ट एकदम छान अशी बर्फी बनवून तयार होते. आणि मेन म्हणजे एकदम कमीत कमी साहित्यात आपण ही बर्फी बनवून तयार करतो. आता सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, तर मग आपण आंब्याच्या सीझनमध्ये भरपूर असे आंब्याचे पदार्थ बनवतो. मग त्यातलाच हा एक सोपा पदार्थ आहे आणि खायला तर खूपच टेस्टी आहे. एकदम मस्त अशी रसेली आपली मिठाई बनवून तयार होते. आणि मेन म्हणजे आपण कमी साहित्यात एकदम झटपट ही मिठाई बनवून तयार करू शकतो. आणि अगदी लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळे आवडीने खातील एवढी छान आपली मिठाई घरच्या घरी कमी साहित्यात बनवून तयार होते. आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये, कोणीसुद्धा सांगितलं नसेल एवढ्या सोप्या पद्धतीमध्ये मी ही रेसिपी तुम्हाला सांगितलेली आहे. चला तर लगेच आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला एक माझी छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आंब्याची बर्फी बनवण्यासाठी ना मी इथे एक मोठ्या आकाराचा आंबा घेतलेला आहे आणि हा आंबा स्वच्छ धुवून आणि याला पुसून असा घेतलेला आहे. आता लगेच आपण याला कट करून घेऊया. तर याच्यावरचा असा मागचा भाग थोडासा कट करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हा आंबा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही कुठल्याही पद्धतीने याला कट करू शकता, फक्त याच्यावरची साल काढून घ्यायची आपल्याला अशा पद्धतीने आणि आंब्यातला पूर्ण असा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही मोठ्या छोट्या आकारात कसाही कट करू शकता, कारण आपल्याला हा नंतर परत मिक्सरमधून एकदा बारीक वाटूनच घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी आंब्याचा हा गर काढून घेऊ राहिलेले आहे. तर बघू शकता एका आंब्यापासून एवढा असा याचा गर निघलेला आहे. आता हे लगेच आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही मिक्सरनं न वाटवता डायरेक्ट कसाही रस असा चाळणीमधून रस बनवला तरीसुद्धा चालू शकते. आता पाणी न घालता आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता एका आंब्यापासून एक वाटी भरून असा आपला हा रस बनवून तयार झालेला आहे. तर लगेचच आता सध्या गॅसवरती आपल्याला एक कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये फक्त एक छोटा चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. जास्त तूप टाकायची अजिबात गरज लागत नाही. आणि लगेचच त्याच्यामध्ये आपला हा आंब्याचा रस टाकून घ्यायचा आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. आणि हा थोडा वेळ आपल्याला 2 ते 3 मिनटं हा याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे किंवा याच्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. फक्त 2 ते 3 मिनटं अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे. बघू शकता आता इथं 2 ते 3 मिनटं झालेले आहे आणि हा रस आपला थोडासा असा आटलेला आहे. आता लगेच त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी साखर टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे एक वाटी आंब्याच्या रससाठी एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही गोडचं प्रमाण थोडंफार तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता, किंवा तुम्ही जर जास्त गोड खात नसाल तर थोडीशी साखर कमीसुद्धा करू शकता. आता तुम्ही आंबा किती गोड घेतले किंवा किती आंबट ह्याच्यावर पण साखरेचं प्रमाण पूर्ण डिपेंड असतं. तर मी इथे एक वाटी आंब्याच्या रससाठी एक वाटी साखर इथं टाकून घेतलेली आहे. ही साखर टाकल्यानंतर आपला हा आमरस थोडासा असा पातळ होतो. आंब्याचा रस म्हणजे त्याला थोडंसं पाणी सुटतं. परत आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, सतत हलवत राहायचं आहे आणि थोडासा हा आंब्याचा रस परत असं आटवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने.
थोडासा असा घट्ट होईपर्यंत आपल्याला हा आंब्याचा रस शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा आंब्याचा रस थोडासा घट्ट दिसायला लागलेला आहे. आता लगेचच आपल्याला काय करायचं आहे, मी इथं एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर एक वाटी आंब्याच्या रससाठी तर एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. कुठल्याही किराणा दुकानामध्ये एकदम सहज तुम्हाला हा खोबऱ्याचा किस मिळून जाईल. तिथे एक वाटी घेतलेला आहे आणि त्याचबरोबर लगेच इथं अर्धे वाटीला थोडीशी कमी इथं मी दूध पावडर घेतलेली. तर दूध पावडरमुळे छान अशी टेस्ट येते. तर मी इथं अर्ध्या वाटीला थोडीशी कमी घेतलेली. आता लगेचच सगळ्यात अगोदर आपल्याला याच्यामध्ये दूध पावडर टाकून घ्यायची आणि दूध पावडर टाकल्यानंतर लगेचच आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये अजिबात गाठी होऊ द्यायच्या नाही. फास्टमध्ये आपले प्रोसेस करायची आणि सतत हलवत राहायचं, म्हणजे याच्यामध्ये अजिबात गाठी होणार नाही. आता नीट मिक्स केल्यानंतर लगेचच मी इथं थोडासा पिवळा कलर टाकून घेतलेला आहे. पिवळा खायचा कलर टाकून घेतलेला आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका किंवा नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. पण आपण आंब्याची बर्फी बनवतोय, छान अशी पिवळी दिसण्यासाठी मी इथं पिवळा थोडासा कलर टाकून घेतलेला आहे. तुम्ही नाही टाकला तरीसुद्धा चालू शकते. तर हा कलर टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये एक वाटी हा खोबऱ्याचा किस आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने नीट असं मी याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण जोपर्यंत कढई सोडत नाही तोपर्यंत आपल्याला असं सतत हलवत राहायचं आहे आणि गॅस मात्र कमी ठेवायचा, अजिबात खाली येऊन चिकटणार नाही असं याचं लक्ष ठेवायचं आहे. सतत हलवत राहून आपल्याला हे पूर्णपणे जोपर्यंत असं मिश्रण कढई सोडत नाही तोपर्यंत त्याला असं हलवत राहायचं, शिजवून घ्यायचं व्यवस्थित. तर बघू शकता हळूहळू मिश्रण असं कढई सोडायला लागलेलं आहे आणि थोडंसं असं घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर आणखी आपल्याला 2 ते 3 मिनटं असं सतत त्याला कमी गॅसवरती असंच आपल्याला शिजवून घ्यायचं, म्हणजे मिश्रण पूर्ण असं कढई सोडतं आणि खाली अजिबात तळाला चिकटत नाही. अशा पद्धतीने बघू शकताय. आता याचा एका ठिकाणी गोळा व्हायला लागलेला तुम्ही बघू शकताय. ह्या मिश्रणाचा एका ठिकाणी गोळा व्हायला लागलेला आहे, म्हणजेच हे मिश्रण आपलं बर्फी बनवण्यासाठी किंवा बर्फी सेट करण्यासाठी आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता लगेचच काय करायचं आहे, एखादं असं ताट घ्यायचं आहे आणि त्याला तूप किंवा तेल खाली लावून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी ताट घेतले, त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बर्फी एकदम सहज आपल्याला काढता येते आणि त्याच्यावरती आपलं हे मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एखाद्या चमचा लगेच असं आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तर तुम्हाला बर्फी किती जाड किंवा किती पातळ ठेवायची ह्या पद्धतीने मिश्रण असं पसरून घ्यायचं आहे. तर मी जास्त जाडही नाही किंवा जास्त पातळ नाही अशा पद्धतीने करणार आहे. आता लगेचच काय करायचं, एखाद्या वाटीला असं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याने ही बर्फी आपल्याला सेट करून घ्यायची. तर आपण वाटीला तूप लावून घेतल्यामुळे छान असं तूप पण वरच्या बाजूला लागलं जातं आणि छान आपली बर्फीला एक चकाकी येते आणि छान अशी चमक येते. तर अशा पद्धतीने आपल्याला बर्फी व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं मिश्रण.
बघू शकता अशा पद्धतीने वाटीने किंवा चमच्याने याला नीट असा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही गोल आकारात किंवा सुद्धा सेट करून घेऊ शकता किंवा चौकोनी आकारात सुद्धा याला सेट करून घेऊ शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने मी याला आता व्यवस्थित असं सेट करून घेतलेलं आहे. आता हे सेट झाल्यानंतर आपल्याला असंच याला 10 मिनटं असंच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकताय. आता मी याला व्यवस्थित असं सेट करून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला 10 मिनटं असंच ठेवायचं आहे. तर बघू शकता ते इथं 10 मिनिट झालेले आहेत आणि 10 मिनिटानंतर आपली बर्फी थोडीशी अशी सेट झालेली, तोपर्यंतच आपल्याला कट करून असं ठेवून द्यायचं आहे. असे निशाण लावून ठेवायचं म्हणजे आपली बर्फी एकदम सहज आपल्याला काढता येईल. जास्त थंड झाले तर व्यवस्थित याला कट करता येत नाही. त्याच्यावरती मी तर थोडेसे पिस्त्याचे काप लावून घेतले, तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स लावू शकता. आता याला 2 ते 3 तासासाठी असंच आपण सेट होण्यासाठी ठेवून देऊया. तर बघू शकता इथं बर्फी व्यवस्थित अशी सेट झालेली आहे आणि आता हे बघू शकता काढून घेतल्यानंतर एकदम सहज हे निघते, थोडीही ताटाला चिकटत नाही, तुम्ही बघू शकताय. आणखी थोडा वेळ ठेवलं तर व्यवस्थित अशी सेट होती. मी थोडीशी लवकरच काढून घेतलेली, तरीसुद्धा बघू शकता किती छान आपली मिठाई सेट झालेली आहे. आणि दिसण्यावरूनच तुम्हाला कळत असेल किती छान अशी एक शाईन आली आणि मस्त अशी चमक आलेली आपल्या बर्फीला. छान अशी रसरशीत आपली मिठाई बनवून तयार झालेली आहे आणि खायला तर इतकी टेस्टी लागते ना, अगदी तोंडात टाकताच विरघळून एवढी छान आपली ही बर्फी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, गॅरंटी देऊन सांगते, एकदा अशा पद्धतीने बनवणार सारखं असंच बनवतात. खूप छान खूप टेस्टी आपली ही मिठाई बनवून तयार झालेली आहे. झटपट आणि कमीत कमी खर्चात ही आपली बर्फी बनवून तयार होते. तुम्हीसुद्धा नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. आणि तुम्हाला रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा नक्की करा. आणि प्लीज एक लाईक नक्की करा. तुम्ही लाईक केल्यामुळं मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळं नक्की एक लाईक नक्की करा. आणि चॅनलवरती नवीन असताना तर नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता तोडण्यावरून तुम्हाला समजत असेल किती छान आपली ही मिठाई बनवून तयार झालेली एकदम छान आहे. आणि खरं सांगते, गॅरंटी देऊन तुम्हाला सांगते, तुम्ही एकदा बनवलं ना तर सगळं हमेशा असंच बनवते, एवढी छान झालेली आहे. नक्की बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.